फक्त 5 मिनिटात घरच्या घरी बाजारसारखे फुटाणे कसे करायचे हे आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. साहित्यामध्ये इथे आपल्याला लागणार आहे हरभरा. हरभरा हे मोठ्या साईजचे घ्यायचे, बारीक साईजचे घ्यायचे नाही. जर हरभरे बारीक साईजचे घेतले तर ते फुटणार नाही. 1 वाटी मीठ लागणार आहे आणि गरजेपुरते पाणी लागणार आहे. एका प्लेटमध्ये हरभरे घेऊयात. साधारणतः 1 ते 2 चमचे ह्यावर पाणी टाकूया. टाकलेले पाणी हरभऱ्याला लावून घेऊया. बघा तर हे असेच आपल्याला 15 मिनिट हरभरा फुलण्यासाठी ठेवायचे आहे. तोपर्यंत एका कढईमध्ये 1 वाटी मीठ गरम करण्यासाठी ठेवूया. 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता हरभरा कशा प्रकारे फुलला आहे, म्हणजेच हरभऱ्याचे वरचे साल हे निघत आहे. मीठ चांगले गरम झाले की एक मूठ हरभरे मिठामध्ये टाकूया. आपल्याला हे मध्यम आचेवरच हरभरे मिठामध्ये सलग परतत राहायचे आहे. साधारणतः 2 मिनिट हरभरे परतून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिट सलग परतल्यानंतर तुम्ही पाहू शकता हरभरे कशा प्रकारे फुटायला लागले आहे. सर्व हरभरे फुटले की गॅस बारीक करायचा आणि हे हरभरे आपण काढून घेऊया. बघा तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपले हरभरे फुटले आहे. अशा प्रकारे सर्व हरभरे भाजून घ्यायचे. फक्त 2 मिनिटातच असे तुम्ही घरच्या घरी फुटाणे बनवू शकता. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.